हाय, हॅलो, नमस्कार. मी शोभा. आज आपण सोपी आणि टेस्टी अशी चिकन बिर्याणी तयार केलेली आहे, ती आज आपण बघणार आहे. चिकन बिर्याणी तयार करण्यासाठी आपण 1 किलो चिकन 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. यामध्ये आता आपण अद्रक लसूण पेस्ट 1 चमचा घालत आहे. 1 चमचा आपण यामध्ये बारीक मीठ घालत आहे. अर्धा चमचा यामध्ये आपण हळद पावडर घालत आहे. काश्मीरी रेड चिली पावडर 1 चमचा यामध्ये आपण घालत आहे. यामध्ये अजून आपण एक साधा रेड चिली पावडर चमचा घालत आहे. बिर्याणी मसाला 2 चमचे घालत आहे. 3-4 चमचे आपण फ्रेश दही चिकनला लावण्यासाठी घेतलेले आहे. आता हे सर्व मसाले आपण चिकनला चांगले लावून घेणार आहे. हातानेच आपण हे सर्व मसाले चिकनला चांगले लावून घेतलेले आहेत. चिकन बिर्याणी तयार करत असताना आपल्याला पहिल्यांदा ही प्रोसेस तयार करून घ्यायची आहे, म्हणजे बाकीची तयारी होईपर्यंत चिकन मसाल्यामध्ये चांगले मुरते. चिकन बिर्याणी तयार करण्यासाठी आपण 2 कांदे घेतलेले आहेत, ते मी चिरून घेत आहे. तर कांदा आहे तो मी उभा उभाच चिरून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण उभा कांदा चिरून घेतलेला आहे आणि तो आता आपण तळण्यासाठी मोकळा करून घेत आहे. तर असा जेवढा मोकळा कांदा करता येईल तेवढा मोकळा कांदा करून घ्यायचा आहे. झटपट आणि सोप्या पद्धतीने आपण चिकन बिर्याणी तयार करत आहे. आपण कुकरमध्ये चिकन बिर्याणी तयार करणार आहे. कुकरमध्ये आपण कांदा तळण्यासाठी तेल गरम करून घेतलेले आहे आणि आता गरम केलेल्या तेलामध्ये आपण चिरून घेतलेला कांदा घालून आपण परतून घेणार आहे. गॅसची फ्लेम आहे ती हाय फ्लेम आहे आणि हाय फ्लेमवरती आपण कांदा तळून घेणार आहे. कांदा हा आपल्याला दिसताना जास्त दिसत आहे, पण नंतर हा तळून घेतल्यानंतर हा कमी होणार आहे. तर असे सतत परतून आपण कांदा आहे तो हाय फ्लेमवरती तळून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपण कांदा आहे तो तळून काढलेला आहे. फोडणीसाठी आपण काही मसाले घेतलेले आहेत. त्यामध्ये 4 हिरव्या वेलच्या, 1 दालचिनीचा तुकडा, 1 तमालपत्र, 2-3 मोठ्या वेलच्या आणि 1 चमचा आपण शहाजिरे घेतलेले आहे. 10 आपण काळे मिरे घेतलेले आहेत आणि 5 आपण लवंगा घेतलेल्या आहेत. 2 वाटी बासमती तांदूळ आपण बिर्याणी तयार करण्यासाठी घेतलेला आहे. तर हा आता आपण स्वच्छ धुवून घेणार आहे आणि यातील पाणी निथळून काढणार आहे. कुकरमध्ये आपण बिर्याणी तयार करत असल्यामुळे तांदूळ आपण पाण्यामध्ये भिजत ठेवणार नाही. कुकरमध्ये ज्या तेलामध्ये आपण कांदा तळून घेतलेला तो काढून आता त्यामध्ये आता आपण बिर्याणी तयार करत आहे. जे आपण खडे मसाले घेतलेले आहेत ते आता आपण तेलामध्ये भाजून घेत आहे. कांदा आपण ज्या तेलामध्ये तळून घेतलेला त्या तेलामध्येच आपण आता बिर्याणी तयार करत आहे. खडा मसाला भाजून झाल्यानंतर यामध्ये अद्रक, लसूण, कोथिंबीर, पुदिना आणि खोबरे यांचा मसाला बारीक करून घेतलेला आहे. हा मसालाही आपण या तेलामध्ये भाजून घेत आहे. मसाला तेल सुटेपर्यंत आपण भाजून घेतलेला आहे. यामध्ये आता आपण 4 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत, त्याही आपण या मसाल्यामध्ये भाजून घेत आहे. यामध्ये आता आपण जे मसाले लावून चिकन ठेवलेले ते सर्व चिकन आता आपण यामध्ये टाकून घेत आहे. मसाल्यासहित सर्व चिकन आपण कुकरमध्ये टाकून घेतलेले आहे आणि आता आपण ते परतून घेत आहे. 4-5 मिनिटे आपण सर्व चिकन मसाल्यामध्ये चांगले परतून घेतलेले आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व मसाल्यामध्ये चिकन 4-5 मिनिटे चांगले परतून घेतलेले आहे. या चिकनवरती आता आपण तळून घेतलेला कांदा थोडासा घालत आहे. कांदा आपण थोडा पसरून घालत आहे आणि त्याच्यावरती आपण धुवून घेतलेला तांदूळ याचा पण आपण एक थर चिकनवरती पसरून लावत आहे. एक टॅमॅटोही आपण उभा चिरून घेतलेला आहे, तर त्यातील अर्धा टॅमॅटो तांदळावरती पसरून घालत आहे. त्याच्यावरती आपण थोडासा अजून तळलेला कांदा घालत आहे. थोडीशी कोथिंबीर आपण चिरून घेतलेली आहे तीही याच्यावरती थोडीशी घालून घेत आहे. राहिलेला तांदूळही आपण आता याच्यावरती पसरवून घेत आहे. अर्धा राहिलेला टॅमॅटोही आपण आता त्याच्यावरती लावून घेत आहे आणि राहिलेला कांदा, तळलेला आपण जो कांदा आहे तोही कांदा त्याच्यावरती आपण लावून घेत आहे. आणि याच्यावरती आपण आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेत आहे. पाव वाटी गरम दुधामध्ये आपण 4-5 केसर भिजवून ठेवलेले ते दूध आता आपण ह्याच्यावरती तांदळावरती टाकून घेत आहे. 2 वाटी आपण बासमती तांदूळ बिर्याणी तयार करण्यासाठी घेतलेला आहे, तर यामध्ये पाणीही आपण 2 वाटी घालत आहे. मिक्सरचं भांडं धुवून घेतल्यामुळे पाणी असं रंगबिरंगी दिसत आहे. याच्यावरती आपण आता 1-2 चमचे तूप घालत आहे आणि आता राहिलेला तळलेला कांदा तोही आता आपण याच्यावरती घालत आहे. 2च कांदे आपण चिरून तळून घेतलेले, तोच आपण थोडा थोडा करून वापरलेला आहे. तुम्हाला जास्त जर आवडत असेल तर तुम्ही जास्त वापरा, पण तो गोड लागतो त्यामुळे मी कमीच वापरलेला आहे. केवड्याचे पाणी असेल तर तेही 1 चमचा घालून आता झाकण लावून आपण 3 शिट्ट्या करून घेणार आहे. मोठ्या गॅसवरती 3 शिट्ट्या करून झाल्यानंतर थोडा वेळ कुकर थंड होऊ द्या. माझ्या मुलांना भूक लागलेली त्यामुळे मी थोडा वेळ कुकर थंड करून घेतला आणि आता एका ताटामध्ये सर्व शिजवून घेतलेला भात बिर्याणी काढून घेत आहे. मुलांना भूक पण लागलेली आणि वासामुळे तर त्यांना वाटत होतं कधी बिर्याणी खातोय म्हणून. कुकर मी थोडासा थंड करून घेतला आणि लगेच बिर्याणी आपण एका ताटामध्ये काढून घेतलेली आहे. तर अशी मस्तपैकी आपली सुटसुटीत आणि झटपट अशी चिकन बिर्याणी तयार झालेली आहे. ती आता मी एका ताटामध्ये काढून घेत आहे आणि चिकन ही शिजून खाण्यासाठी तयार झालेले आहे. तर अशा सोप्या पद्धतीने सुटसुटीत आणि झटपट अशी टेस्टी चिकन बिर्याणी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा. आणि चॅनेलवरती पहिल्यांदाच आला असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी पाठवलेली नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती पोहोच होत राहील. आणि रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि रेसिपी कशी वाटली कमेंट करूनही जरूर सांगा. आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि अशा सोप्या पद्धतीने सुटसुटीत आणि टेस्टी चिकन बिर्याणी तयार करा. धन्यवाद.